अनेकदा असं होतं की तुम्ही एखाद्या गोष्टीची वाट पाहता, मनात हजार स्वप्न रंगवतात, जसं की एखादी जुनी ओळखीची व्यक्ती भेटणार असते आणि तुम्ही विचार करता की या भेटीत किती मजा येईल, किती नवीन गोष्टी घडतील. पण प्रत्यक्षात भेट झाली की सगळं सपाट वाटतं. जुनी जादू नाही, नवीन काहीच नाही. असंच काहीसं चित्रपटांच्या बाबतीतही होतं ना. तुम्ही थिएटरमध्ये जाताना उत्साहाने भरलेले असता, वाटतं आता काहीतरी कमाल होणार, पण कधी कधी ती अपेक्षा फोल ठरते आणि तुम्ही थिएटर मधून बाहेर येताना म्हणता, हे काय होतं? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. चौदा ऑगस्ट रोजी War two प्रदर्शित झाला. मनात एक उत्साह, कारण पहिला भाग इतका धमाकेदार होता की दुसऱ्या भागाची उत्सुकता लागणारच. पण हळूहळू सिनेमा पुढे सरकला आणि मी विचार करू लागले, हे काय चाललंय? पहिल्या वॉरने जेव्हा दोन हजार एकोणीस मध्ये धुमाकूळ घातला तेव्हा वाय आर एफ च्या स्पाय युनिव्हर्सची सुरुवात झाली. हृतिक रोशन आणि टायगर श्रॉफ यांचा तो ऍक्शनचा तडका अजूनही आठवतो. पण War two मध्ये काय झालं? हा सिक्वल इतका निराशाजनक आहे की पहिल्या भागाच्या चाहत्यांना डोळ्यात पाणी येईल. सुरुवात करूया कथानकापासून. War two ही कथा आहे कबीर म्हणजेच हृतिक रोशन आणि मेजर विक्रम म्हणजेच ज्युनियर एन टी आर यांची. पहिल्या भागात कबीर हा एक सुपर एजंट म्हणून ओळखला गेला होता, पण इथे त्याच्यावर देशद्रोहाचा आरोप आहे. एका मिशन मध्ये कर्नल लुथरा म्हणजेच आशुतोष राणा शहीद होतात आणि त्यांच्या मृत्यूसाठी कबीर जबाबदार असल्याचं समजतं. मग रॉ एजंट सक्रिय होतात आणि कबीरला पकडण्यासाठी मेजर विक्रमची निवड होते. इथून कथा अनपेक्षित वळण घेत जाते. कबीर खरंच गद्दार आहे का? त्याचा खरा उद्देश काय? विक्रम नक्की कोण आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देत देत सिनेमा पुढे सरकतो. पण इथेच खरा प्रॉब्लेम आहे. ही कथा इतकी विस्कळीत आणि अतिशयोक्तीपूर्ण आहे की तुम्ही शेवटपर्यंत अपेक्षेने बसता, पण काहीच नीट घडत नाही. पहिल्या वॉरने वाय आर एफ साठी स्पाय युनिव्हर्सची सुरुवात केली होती आणि ती खूपच धमाकेदार होती. पण War two या युनिव्हर्स मधला सर्वात कमजोर सिनेमा आहे असं म्हणावं लागेल. दिग्दर्शन आणि लेखनाबद्दल बोलायचं तर अयान मुखर्जीने हा सिनेमा दिग्दर्शित केलाय. पहिल्या वॉरचं दिग्दर्शन सिद्धार्थ आनंदने केलं होतं, ज्याने ऍक्शन आणि कथेचा परफेक्ट बॅलन्स साधला होता. पण अयानने फक्त ऍक्शनवर भर दिलाय आणि कथा पूर्णपणे बाजूला ठेवली आहे. सिनेमा पाहताना असं वाटतं की दिग्दर्शक स्वतःच गोंधळलेला आहे. काय दाखवायचं, कसं दाखवायचं यातच तो गोंधळलेला दिसतो. व्हीएफएक्स चा इतका अतिवापर केलाय की ऍक्शन सीन्स अजिबात रिअल वाटत नाही. कलाकार उड्या मारतात, ट्रेनच्या छतावर गाड्या चालवतात, हे सगळं सुपर हिरो फिल्म असल्यासारखं वाटतं. पहिल्या वॉर मध्ये ऍक्शन रिअल वाटला, इथे मात्र सर्व काही ओव्हर the top. Y R F च्या स्पाय युनिव्हर्स मध्ये पठाण, टायगर थ्री यासारखे सिनेमे यशस्वी झाले, पण War two हा त्यातील सर्वात कमकुवत दुवा आहे. दिग्दर्शनात कुठेच पकड नाही, ज्यामुळे तुम्ही सिनेमाशी कनेक्ट होत नाही. आणि हो, सिनेमा संपल्यावर लगेच निघू नका, कारण एंड क्रेडिट्स मध्ये पुढच्या स्पाय युनिव्हर्स मधील अल्फा या सिनेमाची झलक आहे, ती तरी रोमांचक वाटते.
चला आता अभिनयावर येऊया, कारण इथेच War two काहीसा वाचतो. हृतिक रोशन हे नावच पुरेसं आहे. कबीरच्या भूमिकेत ऋतिकने सिनेमा एक हाती सांभाळला आहे. त्याची एनर्जी, स्टाईल, डान्स सर्व काही अप्रतिम. तुम्ही ऋतिकचे चाहते असाल तर फक्त त्याच्यासाठी हा सिनेमा बघा. त्याच्या प्रत्येक दृश्यात तो चमकतो आणि सिनेमाचं कंटाळवाणं वातावरण सुखद करतो. ऋतिक खरंच ऍक्शन स्टार आहे हे पुन्हा एकदा सिद्ध होतं. दुसरीकडे साऊथचा सुपरस्टार ज्युनियर एनटीआर ने मेजर विक्रमची भूमिका ठीक साकारली, पण लिखाण कमकुवत असल्याने त्याची व्यक्तिरेखा मजबूत वाटत नाही. तरी ऋतिक आणि एनटीआर चे एकत्र दृश्य मजेदार आहेत आणि त्यातून काही स्पार्क निर्माण होतो. कियारा अडवाणी, आशुतोष राणा यांनीही त्यांच्या भागात चांगलं काम केलं. अनिल कपूरची स्पेशल भूमिका लक्षात राहते. एकूण अभिनय विभाग ऋतिकमुळे उजळतो, बाकी इतरांना लिखाणाची साथ मिळाली नाही. संगीत आणि बॅकग्राऊंड म्युझिक बद्दल बोलायचं तर ते चांगलं आहे. बॅकग्राऊंड स्कोअर ऍक्शन सीन्सला थोडं तरी सपोर्ट देतो, पण गाणी किंवा आयटम सॉंग्स इतके प्रभावी नाहीत. पहिल्या वॉर मध्ये जय जय शिवशंकर सारखी गाणी हिट झाली, इथे मात्र ते मिसिंग आहे. व्हीएफएक्स चा नकलीपणा इतका जास्त आहे की तो डोळ्यात खुपतो. ऍक्शनचा भडीमार इतका आहे की शेवटी तुम्ही थकता. तुम्ही ऋतिक रोशनचे हार्डकोर फॅन असाल तरच War two बघा. अयान मुखर्जीने जर कथेवर थोडं लक्ष दिलं असतं तर हा सिनेमा उत्तम रिव्हेंज ड्रामा झाला असता. तुम्ही War two बघितलाय का? तुम्हाला कसा वाटला कमेंट्स मध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.